नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. कराड भाजीपाला मार्केटचा लिलाव आता होणार फक्त एक वेळ. शेती उत्पन्न बाजार समितीने घेतला महत्त्वपूर्ण निर्णय. शेतकरी व व्यापाऱ्यांकडून निर्णयाचं होते स्वागत. शेतकऱ्यांकडून वेळोवेळी होत असलेल्या मागणीनुसार स्वातंत्र्य सैनिक शामराव पाटील फळे व भाजीपाला मार्केट एक वेळ व खुली लिलाव पद्धत सुरू करण्याचा शुभारंभ शुक्रवारी करण्यात आला. शेती उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रकाश पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून हा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपसभापती संभाजी चव्हाण, संचालक नितीन ढापरे, गणपत पाटील, जे.बी. लावंड, मनुभाई पटेल, रयत संघटनेचे प्राध्यापक धनाजी काटकर, खरेदी विक्री संघाचे चेअरमन अनिल मोहिते, इफ्कोचे सदस्य हनुमंतराव चव्हाण, कोयना बँकेचे चेअरमन रोहित पाटील, संचालक अजित पाटील, काँग्रेसचे कराड दक्षिण उपाध्यक्ष नितीन थोरात, सचिव आबा पाटील यांच्यासह विविध मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. कराड शेती उत्पन्न बाजार समितीचे मार्केट यापूर्वी सकाळ आणि संध्याकाळ असे दोन वेळा सुरू राहत होते. दोन वेळच्या लिलावामुळे शेतकरी व व्यापारी यांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत असल्यानं बाजार समितीकडे शेतीमालाचा लिलाव दिवसातून एक वेळ संध्याकाळी खुल्या पद्धतीने व्हावा अशी शेतकऱ्यांकडून मागणी होत होती. त्यानुसार शुक्रवार दिनांक 16 पासून एक वेळ मार्केट आणि खुल्या लिलावाचा शुभारंभ करण्यात आला आहे.
शामराव पाटील फळे फुले व भाजीपाला मार्केट या मार्केटमध्ये बाजार शेतीचा जो बाजाराचा जो दोन टप्प्यात बाजार झाला होता तो आज एक वेळ बाजार लिलाव पद्धतीनं बोलला जाणार आहे. या संध्याकाळच्या बाजाराची संकल्पना कोरोना काळात लोकनेते स्वर्गीय विलास काकांनी राबवली. शेतकऱ्यांचा माल <clears throat> corona काळात शिल्लक राहत होता, <clears throat> त्याचबरोबर व्यापाऱ्यांची सुद्धा गैरसोय होत होती, खरेदीदारांची गैरसोय होत होती आणि या सर्वांचा परिपाक म्हणून काकांनी दूरदृष्टीने विचार केला आणि संध्याकाळचा बाजार सुरू करा, तात्पुरती लोकांची सोय होईल, लोकांची गैरसोय होता कामा नये हा उदात्त हेतू ठेवून काकांनी संध्याकाळचा बाजार सुरू केला. आणि तो बाजार सकाळी, पूर्वीचा बाजार सकाळी होता आणि कोरोना काळात संध्याकाळी सुरू झाल्यामुळं तो बाजार दोन्ही वेळेला चालायचा, परंतु लोकांची गैरसोय होत्या, व्यापाऱ्यांची सुद्धा गैरसोय होत्या आणि त्यांना मानसिक त्रास होत होता. दोन्ही वेळेला त्यांची मनुष्यबळ खर्ची होत होतं आणि त्यांना विश्रांती मिळत नव्हती, शेतकऱ्यांची पळापळ होत होती आणि ती कुठेतरी एका दिशेने येण्यासाठी लोकांच्या मागणीनुसार गेली वर्षभर लोकांची मागणी होती की आमचा बाजार एक वेळ चालू करावा. शेतकरी संघटनेच्या लोकांची मागणी होती, शेतकऱ्यांची मागणी होती बऱ्यापैकी संचालक मंडळाकडे आणि संचालक मंडळानं त्या गोष्टीवर सहानुभूतीपूर्वक विचार केला. सर्व व्यापाऱ्यांची मापाड्यांची सर्वांची एकत्र मापाडी प्रतिनिधी सर्व मापाडी यांची एकत्रित बैठक घेतली आणि त्या बैठकीतून एक वेळचा बाजार सुरू करण्याची संकल्पना सर्वानुमते झाली. सर्वांनी त्या गोष्टीला मान्यता दिली आणि आज एक वेळचा बाजार सुरू केलेला आहे.
आता शेतीमाल लिलाव दररोज सायंकाळी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत होणार असून झालेल्या बदलाची नोंद शेतकरी, आडते, व्यापारी, वाहनधारक यांनी घ्यावी असे आवाहन शेती उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे. YZ India TV, Karad. ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ India टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.